मला आहे <laughs> शिंदे आणि काही काँग्रेस पक्षात काँग्रेस पक्ष आमच्या रक्तात रक्तात उमेदवार कोण असणार आहे कधी डिक्लेअर होणार आहे मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही तो तुमच्या घरी पाहिजे आमदाराला पण कॉर्पोरेटर सारखं काम करावं लागतं जिल्हा परिषद सदस्यासारखं काम करावं लागतं आणि म्हणून मध्ये आणि तुमच्यामध्ये आता आम्ही तरी कोणाला येऊ देणार नाही लोकसभेचा कोणी उमेदवार असला पण काँग्रेस पक्षाचा झेंडा आणि काँग्रेस पक्षाचा वर्चस्व जर इकडे कोणी कमी करत असेल तर खबर काँग्रेस पक्ष ही माझी आई आहे आणि काँग्रेस पक्षापासून आज आता आज आज मैत्री आता अफवा पसरवत आज शिंदे साहेब आणि काही काँग्रेस पक्षात काँग्रेस पक्ष आमच्या रक्तात आहे रक्तात आणि ज्यांच्या रक्तात लोकांची सेवा आहे त्यांच्या रक्तात काँग्रेस पक्ष yes. आणि आम्ही लोकांची सेवा करणं कधीच विसरू शकणार नाही जर आम्ही विसरलो तर तो सर्वात मोठा पाप होईल तुम्ही आम्हाला मतेभादा शकतो पण उगाच हे लोक येतात आणि काही पण सांगतात आणि तुमची दिशाभूल करत असतील आणि त्या दिशाभूलमुळे जर तुमचं गैरसमज होत असेल तर मग आपण सगळ्यांनी आता विचार करण्याची गरज आहे एवढंच या ठिकाणी सांगते उमेदवार कोण असणार आहे कधी डिक्लेअर होणार आहे मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही पण तुमची सेवा ही आम्ही माझ्या आम्ही आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत करत राहणार आम्ही कधीच कोरोनामध्ये निघलेणार मग विधानसभा असेल लोकसभा असेल तुमचे जे काही प्रश्न असतील ते आम्ही तिकडे मांडायला सक्षम मां। आहोत काम करणाऱ्या लोकांच्या पाठीशी उभा रहा एवढेच तुम्हाला हा जोडून विनंती करते आणि पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊ इथेच थांबते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तसे सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका